मित्रांनो, निक्की आणि अभिजित यांची तुटलेली मैत्री पुन्हा आपल्याला जुळताना पाहायला मिळते. काय झालंय नक्की यावर बोलणार आहे. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि एक छोटीशी रिक्वेस्ट करते मित्रांनो की अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेटसाठी MT media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून बिग बॉसच्या नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे. त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की सर्व सदस्य हे लिव्हिंग एरियामध्ये बसलेले आहेत आणि निक्कीला थंडी वाजताना दिसतीये. तर अभिजित निक्कीला विचारतायत की जॅकेट पाहिजे का, तर निक्की बोलतेय दे ना. तर अभिजित निक्कीला जॅकेट देतात. तर धनंजय दादा आणि अंकिता आहेत ते आपल्याला हसताना दिसत आहेत. तर बिग बॉस बोलतायत की धनंजय, अंकिता खूप हसायला येतंय, काय चाललंय तुमच्या मनात सांगू का? नको, जाऊ दे. मित्रांनो, इथे बिग बॉस आहेत ते धनंजय दादा आणि अंकिताची फिरकी घेताना दिसले. तर मित्रांनो, अभिजित हे काल निक्कीच्या वागण्याला कंटाळले, फ्रस्ट्रेट झाले आणि त्यांनी स्वतःचा असा स्टँड घेतला आणि त्यांनी जोडीत बांधलेला बेल्ट आहे तो काढून टाकत म्हणाले की मला कोणाचंही पार्टनर व्हायचं नाहीये. तर बाकीच्या सदस्यांनी अभिजित यांना या गोष्टीसाठी सॅल्यूटही केलं. पण आज परत आपल्याला निक्की अभिजितचा मैत्रीचा जो बॉन्ड आहे तो परत एकदा पाहायला मिळाला आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर आता अभिजित परत एकदा निक्कीकडे जाऊन खेळताना दिसतील का हे पाहणं आता खरंच खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे अभिजित आणि निक्कीबद्दल आणि बिग बॉस यांनी धनंजय दादा आणि अंकिता ज्या गोष्टीसाठी हसत होते तेव्हा बिग बॉस यांनी त्यांची फिरकी घेतली त्याबद्दल मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.